पूजा पण मांडली. सगळी गर्दी, गोंधळ, सगळी पाहुणे मंडळी वगैरे हे आहे. हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर काल तुमच्यासोबत मी शिवजयंतीचा व्हिडिओ शेअर केला आणि खूप छान अशा कमेंट्स आल्या, त्यासाठी मनापासून तुमचे आभार. असंच तुमचं प्रेम कायम माझ्यासोबत राहू देत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कालच आमच्या शेजारी वास्तुशांत होती, तर त्यासाठी आम्ही तिकडे गेलेलो. तर ती फाईल पुढे व्लॉगमध्ये मी जोडणार आहे, त्यामुळे गोंधळ उडवून घेऊ नका. तर आज मला डोकं पण धुवायचं आहे आणि अगोदर मी घरातली बाकीची सगळी आपली जी रेग्युलरची कामं आहेत रुटीनमधली ती करून घेते आणि त्यानंतर मग हेअर वॉश करते. आता अगोदर लागते कामाला.
श्रीची ऑल टाईम फेवरेट असलेली भेंडीची भाजी त्याला मी आता देते आणि इकडे भेंडीची भाजी टाकते आणि लगेच चपात्या करायला घेते. कणिक मी उठल्याबरोबर अगोदर मळून ठेवलेली आणि त्यानंतर मग मुरते ती छान बाकीची कामं होईपर्यंत. सॅटर्डे सोडला तर त्याला दोन टिफिन द्यायला लागतात, ब्रेकफास्ट आणि लंच. आणि लंचसाठी चपाती आणि भेंडीची भाजी आहे आणि पराठा बनवते मी त्याच्या नाश्त्यासाठी. तर आत्ता बटाट्याचा पराठा बनवते. खरं तर मला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं होतं, म्हणजे त्यामुळे पराठे फुटत नाहीत, पण कधी कधी खूप गडबड गोंधळ व्हायला होता आणि त्यामुळे मग कधी तर वाटतं की राहू देत, काय नाही, असा पण छान दिसतोय पराठा, शेवटी आपल्याला खायचा आहे तो. आणि श्री पण आवडीने खातो बटाट्याचा पराठा, फक्त त्याला थोडंसं व्हेरिएशन लागतं टिफिनमध्ये आणि सगळ्याच मुलांचा तो प्रश्न असतो. श्रीसाठी पण पराठे नाश्त्याला आणि आमच्या सगळ्यांसाठी पण पराठे, ह्या हिशोबाने मी पराठे केले. पण यांचं म्हणणं असं आलं की मला पोहे खायचे आहेत, म्हणजे अचानक त्यांना इच्छा झाली पोहे खायची. सो थोड्या वेळाने पोहे पण बनवते, पण अगोदर श्रीचा टिफिन भरून घेते, त्याचं एकदा आवरलं की मग निवांत होतं.
मोडून देते रे श्री, मोडून तुकडे करून देऊ.
खरं तर आपण किती लवकर उठलोत ना तरी सकाळचा हा जो वेळ असतो त्याच्यात आपला घाई गोंधळ गडबड चालूच असते आणि सगळ्याच आयांचं हे असं होतं की मुलाचं वॉटर बॉटल राहायला नको, सगळे टिफिन वेळच्या वेळी दिलेत की नाही, सगळ्या नोटबुक्स त्यांनी घेतल्यात का, हे सगळं आपण चेक करत असतो. त्यानंतर यांच्यासाठी पोहेसुद्धा बनवले बरं का.
तर केस वगैरे आत्ताच धुतलेत मी. शक्यतो मी हवा आणि उन्हानेच केस सुकवते, पण काही वेळा असं होतं की आपल्याला केस सुकवण्याची गरज असते, त्यावेळेस ड्रायर वापरतो आपण. पण बऱ्याच जणी असं विचारतात की आम्हाला तेवढा पुरेसा वेळ नसतो आणि ड्रायर आणि स्ट्रेटनर ह्या दोन्ही गोष्टी एकत्र जर मिळाला तर खूप बरं होईल, तसं काही ऑप्शन असेल तर. तर तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला केस सुकवून घेऊ. माझ्याकडे एक टू इन वन गोष्ट आलेली आहे, ती मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तर चला तर
केस ड्राय करण्यासाठी आज मी वापरते अगारोचं व्हॉल्युमायझर हेअर ड्रायर,
ज्यामुळे मला केस सुकवायला खूप जास्त मदत होणार आहे, कारण की याला आहेत ॲक्टिवेटेड चारकोल ब्रिसल्स, त्याबरोबरच twenty four gold styling surface for even heat distribution, त्यानंतर आहे अँटी स्कॅलिंग टीप, त्याबरोबरच याला सुवेल पॉवर कॉर्डसुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. अगदी इव्हनली हीट डिस्ट्रीब्यूट होत असल्यामुळे केस फ्रीज फ्री राहतात.
त्याचबरोबर याला three heat and two speed settings दिलेले आहेत, त्यामुळे
हेअर ड्राय करताना कसलाही प्रॉब्लेम येत नाही. अगदी व्यवस्थित आपण इझिली आपले केस सुकवू शकतो, कारण की हीट इव्हनली डिस्ट्रीब्यूट होते. आणि
शिवाय याच्यामध्ये आयक्रॉनिक टेक्नॉलॉजी यूज केले असल्यामुळे मग फ्रीजसुद्धा रिड्यूस होतो. हे कसं वापरायचं याविषयीची जास्तीची माहिती या मॅन्युअलमध्ये दिलेली आहे.
या बाजूला मी यूज केले हे, हे बघा थोडेसे असे वेवी वाटत आहेत आणि हे पाहू शकताय. नॉर्मली जेव्हा आपले केस ओले असतात त्यावेळी विंचरायला घेतल्यानंतर बरेचसे केस तुटतात, गुंता खूप जाणवतो, पण त्या तुलनेने याच्याने जेव्हा आपण विंचरतो तर त्यावेळी पूर्ण फ्रीज नाहीसा होतो आणि केसांमध्ये एक प्रकारची शाईन ॲड होते. असंच तुम्ही मागच्या बाजूचे जे केस आहेत ते सुद्धा अगदी इझिली विंचरू शकता. बऱ्याच जणींचे केस खूप विरळ असतात, पातळ असतात, स्पेशली क्राऊन एरियाच्या तिथे तर खूपच जास्त हेअर ड्राय करताना तुम्हाला विरळपणा जाणवतो. तर तशा वेळीसुद्धा तुम्ही व्हॉल्यूम ॲड करण्यासाठी अशा पद्धतीने पुढचा जो एरिया आहे तेवढाच घेऊन त्याला कोंब केलं तर खूप सुंदर पद्धतीने तुमच्या केसांमध्ये एक व्हॉल्यूम ॲड होतो.
खरं
सांगू, याच्यामध्ये ceramic tourmaline coating brush head असल्यामुळे अतिशय सुंदर पद्धतीने तुमचे केस ड्राय तर होतात, शिवाय खूप बाउन्सी पण दिसायला लागतात. पाहू शकताय किती लवकर एक प्रकारची चमक पण ॲड झाली आहे, शिवाय केस असे खूप जास्त दाट असल्यासारखे जाणवतात. आणि माझे नॅचरली केस पाहिले तर वेवी आहेत, अगदी जास्त कर्ली पण नाहीत आणि अगदीच खूप जास्त स्ट्रेट पण नाहीत, पण याच्यामुळे एकदम स्ट्रेट पण वाटत आहेत आणि काय म्हणतो रेडी टू गो अशा सिच्युएशनमध्ये ते आलेले. तुम्ही स्टार्ट टू एंड नोटीस केलंच असेल की कशा पद्धतीने केस होते आणि आता कसे वाटत आहेत. केसांमध्ये व्हॉल्यूम तर ॲड झालेला आहे पण विदाऊट फ्रीज, त्यामुळे मला हे जास्त बरं वाटतंय. कसल्याही प्रकारचं हेअर स्ट्रेटनर आज मी यूज केलेलं नाही आहे, तरीसुद्धा केसांमधला फ्रीज तर गेला आहे, शिवाय केस इव्हनली सगळीकडे छानपैकी ड्राय झालेले आहेत आणि बाउन्ससुद्धा आला.
त्यात
त्यामुळे तुम्हीसुद्धा अगारोचा हा व्हॉल्युमायझर हेअर ड्रायर आवडला असेल तर नक्कीच परचेस करू शकता. सगळ्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, सो एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेकआउट करा. केसांमध्ये एक प्रकारचा व्हॉल्यूम आलाय, टू इन वन आहे. केस ड्राय पण होतात आणि स्ट्रेट पण होतात, म्हणजे वेगळं वेगळं दोन्ही कॅरी करायची आपल्याला गरज नाही. Hair dryer plus hair straightener एकाच ह्याच्यात दोन्ही कामं होऊन जातात. आणि माझे केस ऑलरेडी दाट आहेत, पण ज्यांचे केस खूप विरळ आहेत आणि व्हॉल्यूम हवा आहे केसांमध्ये तर त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. जर तुम्हाला सुद्धा हे अगारोचं प्रोडक्ट मागवायचं असेल तर सगळ्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तिकडे जाऊन तुम्ही हे परचेस करू शकता.
आलोय आपण ताईंच्या इकडे. खरं तर रिनोव्हेशन केलंय, पाहू शकता. पूजा पण मांडली आहे. मी ॲज it is आले, काय जास्त रेडी पण झालेली नाहीये. आणि सगळी गर्दी गोंधळ, सगळी पाहुणे मंडळी वगैरे हे आहे.
आणि लय ताई लेट आले ते, त्याच्यामुळे सांगायला लागलं म्हणून सांगायला लागले.
खरं तर काय झालं माहिती का, घरातला आवरून थोडासा वेळ लागला आणि vlog आजचा द्यायचा होता, त्यामुळे लेट झाला. सॉरी. छान दिसताय तुम्ही खूप.
हाय. होय, thank you. होय, लावतात. आम्ही सकाळीच म्हणणार होतो तुम्हाला या म्हणून.
होय,
कधीची कधी
हा हा.
तिला लाडू पाहिजे. बस.
मेहंदी छान काढले. कधी रात्री खूप वेळ आवाज येत होता तुमचा.
होय, रात्री दोन ला झोपलो आम्ही.
होय.
दोन ला झोपलो, ती पण आमची बहीण म्हणाली पाणी तापू चल, कशाला झोपायचं. आणि होय,
नाही, घरात कार्यक्रम म्हटलं की होतच ते खरं, याच्यातच ते. Thank
जेवायला वाढा.
मी आई जवळ बसते तिकडे. ताई, आई जवळ बसते मी. आई तिकडे आहे तिथं बस. हा, तिथंच बसते मग.
हा हा, बसा की. वरती चढता येत नाही वाटतं, तिच्यामुळे झालं वाटतं.
हा, इथं पण यायला नको म्हणत होती.
आणि एवढा उशीर झाला तुम्हाला यायला इथले इथं.
इथं पण नको म्हणत होती.
हे आहेत आमचे नवीन शेजारी. या अगोदर पण मी तुम्हाला इंट्रोड्यूस करून दिले. अगदी आमच्या बाजूलाच एकच भिंतमध्ये आहे आणि खूप छान घर केलं आहे त्यांनी. आणि अगोदरचंच घर आहे, फक्त त्याला रिनोव्हेट केलं आहे.
नाही, माझा vlog अपलोड करायचा राहिला होता, त्याच्यामुळे लेट झाला. आता जस्ट.
होय, thank you. आज आमच्या लग्नाचे आहे ना बर्थडे पण आहे म्हणून चालू आहे.
अरे वा वा वा, हॅपी अॅनिव्हर्सरी. चला आता जेवण करून घेतो आम्ही आणि मग थोड्या वेळाने कंटिन्यू करू जेवण झालं. जेवण वगैरे आटोपलंय आमचं आणि मंडप. तर चला आता निघू घरी. ताईंना वगैरे भेटलोय, आता निघतो. आलोय आम्ही घरी. जेवण वगैरे छान होत आहे नाही?
होय, लय भारी होतं जेवण.
A few moments later.
वास्तुशांतीच्या ज्या काही तुम्ही फाईल पाहिल्या त्या शिवजयंतीच्या दिवशीच्या आहेत आणि शिवजयंतीचा सुद्धा vlog तुम्ही जर काही लोकांनी पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. श्री आल्यानंतर मग मी डिरेक्टली हा vlog कंटिन्यू केला आहे.
काय आहे ते?
करते? हे.
त्याला वाच बरं.
म्याव म्याव असे कोण करते?
कोण करते माहिती आहे तुला?
माहित आहे.
सांग ना.
म्याव म्याव असे
हम्म.
मांजर
हम्म
करते.
करते. ह्या वर्षीपासून तुम्हाला marathi आहे, छान वाटेल का मराठीचं?
marathi बी यावं लागतं बाळा.
खूप सोपं आहे मराठीचं.
हा, आपली भाषा आहे ती.
मातृभाषा आहे आपली बाळा.
या अगोदरच्या एका व्लॉगमध्ये आम्ही शेअर केलं होतं की पायनॅपल कसं आलं आणि काय, तर बऱ्याच जणींनी प्रश्न केले होते की मग ते लावायचं कसं, म्हणजे पूर्ण फळ आता तुम्ही आणल्यानंतर परत काय करायचं त्याची प्रोसिजर दाखवा. तर असंच खाण्यासाठी पण आलेलं आणि स्त्रीला पण आवडतं पायनॅपल. तर दारातलं आणखी तेवढं काही पिकलेलं नाही आहे, पण हे पायनॅपल एकदम तयार आहे खाण्यासाठी. आणि त्या अनुषंगाने खूप साऱ्या कमेंट्स होत्या की आम्हाला पण पायनॅपल लावायचे, प्रोसिजर दाखवा, तर तेच आज शेअर करावं म्हटलं. यांनी स्त्रीसाठी हे पायनॅपल तसं तर सगळेच आम्ही खातो, नाव असतं स्त्रीचं खरं तर, तो हट्ट करतो, पण बाकी सगळेजण थोडं का होईना खातात. तर हे काटे वगैरे जे आहेत ना, तर ते बाजूला काढण्यासाठी म्हणजे कट करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे आणि याच्यावरती सेपरेट आपण एक व्हिडिओ केलेला आहे. तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच तो पण चेकआउट करा. पायनॅपल कसं कट करायचं याविषयीचा तो सविस्तर व्हिडिओ आहे. आता इथं हे खाण्यासाठीचा जो भाग आहे तो बाजूला केला आहे त्यांनी आणि लावण्यासाठीचा जो भाग आहे तो बाजूला केला आहे. तर पाहू शकताय किती कट केलं आहे काय नाही ते, आणि हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये पुढे सांगतीलच. अगोदर हे स्त्रीला कट करून देऊ आपण.
तर बघा, पायनॅपल श्रीला खा खावंसं वाटलं होतं, त्याच्यामुळे आहे ना पायनॅपल आणले मी. आणि हे हे कट करतोय मी आता. पायनॅपल एकदम म्हणजे त्याचे काटे वगैरे असतात ते काढतोय मी. तर हे पायनॅपल आहे ना मी कट करतोय. आणि त्यावेळेस मला आठवलं की म्हणलं बऱ्याच कमेंट आल्या होत्या की पायनॅपल कसं लावायचं, तर ते आम्हाला सांगा. तर मी आता तुम्हाला याचा लाईव्ह डेमो दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही पण हे कसं आहे, हे झाड लावणं म्हणजे काही वाईट नाही, चांगलंच आहे. आपल्याला मानसिक समाधान जरी दिलं ना तर खूप आहे, परंतु प्रत्यक्षात वनस्पती आपल्याला ऑक्सिजन वगैरे बऱ्याच गोष्टी देतात. तर हे फळ सुद्धा देतं, त्याच्यामुळं नक्की तुम्हाला याचा पूर्ण डेमो दाखवतो. अगोदर आता मी हे कट करतोय व्यवस्थित, हे कट करून श्रीला देतो.
तर त्याचे काटे वगैरे काढून घेतल्यानंतर अशा गोल गोल चकत्या करता येतात आणि छानपैकी फक्त हा गर असतो, टोचत नाही अजिबात किंवा मग काही त्रास पण होत नाही.
इकडे येऊन मोबाईल.
याचं ज्यूस जरी बनवलं तरी पण छानच लागतं, असंही खायला भारीच लागतं.
तर आता पायनॅपल आहे ना कट करून घेतले, तर आता याचा आस्वाद घेतो.
ह्याचा ज्यूस पण बनवता येते आणि असं पण खाता येते.
हा हो, मस्त ज्यूस पण बनतंय आणि हे
मीठ पिंक सॉल्ट किंवा ब्लॅक सॉल्ट टाकून पण हे भारी लागतं.
हा खूप भारी लागतं. आणि हे राणी पायनॅपल आहे, राणी पायनॅपल जास्त गोड असतं बरं का. तर आपण हे पण लावताना मी आता तुम्हाला शूट घेऊन दाखवतो कसं लावायचं, काय करायचं ते.
काहीच नाही, नुसतं पाण्यात
ह्याला असं जरी तुम्ही आहे ना काही न करता पाण्यात जरी ठेवलं ना एवढंसं आतमध्ये, तरी आपोआप मुळा सुटतात त्याला.
मुळ्या फुटतात.
आणि याला थोडंसं खाली क्लीन करून जरी केलं ना, पण एकदम खरडून काढू नका, थोडासा गर आहे ना याला असू द्या, त्याला मुळा पोचण्यासाठी. हा आता ह्याला आहे ना आपण काही न करता डायरेक्ट आहे असं आपण हे याच्यामध्ये आपण पाण्यात सोडणार आहे असं. आता हे बघा, हे असंच ठेवायचं, काहीही करायचं नाही, याला आपोआप मुळा सुटतात.
तर बघा आता श्रीचा असं खाऊन झालेलं आहे, आता तो मला ज्यूस द्या, त्याच्यामुळे आहे ना आम्हाला बाकी सर्वांना पण आहे ना त्याचा ज्यूस पिता यावा म्हणून आता मी बाकीच्याचा ज्यूस करून घेतो.
तुम्ही का बनवताय पण?
मला वाटलं थोडंसं करावं असं, मला आवडतं त्या गोष्टी, तर आता मी ज्यूस बनवून घेतो.
त्यात काय काय टाकलंय?
त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि साखर टाकलेली आहे, जेणेकरून आहे ना ते व्यवस्थित आपल्याला प्यावंसं वाटतं.
आणि पाणी वगैरे टाकायचं का नॅचरली होत?
नाही नाही, पाणी टाकावं लागते, पाणी थोडंसं टाकायचं. आणि तर हा pineapple juice आपला रेडी झालेला आहे, तर आपण ओतून घेऊया.
तर इथं दिसत असेल यांनी बनवलेला मस्त असा पायनॅपलचा ज्यूस रेडी आहे आणि आता ग्लासमध्ये ते सर्व करतायत. तर बघू टेस्ट वाईज कसं आहे काय. खरं सांगू का, टेस्टला कसा जरी झाला तरी ते इतकं मनापासून ते बनवतात ना, त्यामुळे खरंच खूप कौतुक वाटतं मला. कारण जनरली अशा काही गोष्टी बनवताना कुणाही जेंट्सचं मत असतं की ते महिलांनीच बनवावं किंवा तू कर, पण हे नेहमी म्हणतात की मी करतो, म्हणजे असं काही असेल त्यावेळी तर खूप कौतुक वाटतं या गोष्टीचं मला.
तर आजचा vlog कसा वाटला तुम्हाला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. I hope आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.